मित्रांनो, काल बिग बॉस मराठीच्या घरातनं अरबाज पटेलचं शॉकिंग असं इव्हिक्शन झालं. खरं तर अरबाज पटेलला सुद्धा वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर मी बिग बॉस मराठीच्या घराबाहेर पडेल आणि घरातील स्पर्धकांना सुद्धा वाटलं नव्हतं की अरबाज पटेल हा बिग बॉसच्या घराबाहेर जाईल, पण अरबाज हा काल बिग बॉस मराठीच्या घराबाहेर गेला. खरं तर हे खूप शॉकिंग होतं. पण आता अरबाज पटेलच्या प्रेक्षकांसाठी, त्याच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे, कारण अरबाज पटेलला बिग बॉस 18साठी विचारण्यात येणार आहे अशी मोठी बातमी सध्या समोर येते. बघा, अरबाज पटेल हा बिग बॉस मराठी सीझन 5मधील सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट होता आणि तो लवकर बिग बॉसच्या घराबाहेर गेला. खरं तर येत्या 2च आठवड्यात बिग बॉस मराठीचं हे 5वं पर्व संपणार आहे, पण अरबाजसाठी एक मोठी सुवर्ण संधी चालून आली असं सांगायला हरकत नाही, कारण अरबाज पटेलला लवकरच बिग बॉस 18साठी विचारण्यात येणार आहे. तर आता फायनल कंटेस्टंटमध्ये जर त्याला विचारणा झाली नाही तर त्याला वाईल्ड कार्ड एंट्रीसाठी तरी विचारण्यात येईल. अरबाज पटेलच्या बाबत मेकर्स मोठा निर्णय घेत आहेत की अरबाज पटेलला बिग बॉस 18मध्ये आणायचं. बघा, बिग बॉस मराठीमध्ये अरबाजची आणि निक्कीची केमिस्ट्री खूप चांगली रंगली होती, त्यामुळे साहजिकच हिंदीमध्ये सुद्धा एक वेगळा ट्विस्ट आणण्यासाठी अरबाज पटेलला बिग बॉसच्या 18व्या पर्वामध्ये नक्कीच घेणार आहेत अशी एक मोठी बातमी समोर येते. आता त्याला फायनल कंटेस्टंटमध्ये घेत आहेत की मग वाईल्ड कार्ड घेतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. काय वाटतं तुम्हाला, अरबाज पटेलला बिग बॉस 18मध्ये घ्यायला पाहिजे का? आणि जर घेतलं तर तुम्हाला आवडेल का त्याला बिग बॉसच्या हिंदी बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला? हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.